नमस्कार, Thane Live मध्ये मी आम्ही सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत करतो. दहावीचे निकाल लागलेले आहेत आणि महत्वाचं म्हणजे शंभर पैकी शंभर टक्के गुण मिळविणारी आणखीन एक विद्यार्थी आपली ठाणेकर अनुष्का काळे यांनी ठाण्याच्या शिरपेचात एक मानाचा तुरा जो आहे तो रोवलेला आहे. मी जास्त वेळ दौडत नाही. अनुष्का, कसा आनंद होतोय? शंभर पैकी शंभर गुण मिळालेले, ठाण्याच्या शिरपेचात एक मानाचा तुरा रोवलेला आहेस, काय सांगशील?
जेव्हा एक वाजता रिझल्ट लागणार होता तेव्हा मला वा वाटलं होतं की नाईंटी फाय अप वगैरे मिळतील, बट हंड्रेड पर्सेंट मिळणं ही खूप जास्त मोठी अचीवमेंट आहे माझ्यासाठी आणि खूप स्पेशल आहे हे माझ्यासाठी आणि खूप आनंद झाला मला रिझल्ट बघून.
पुढे काय ठरवलं आता पुढे काय करणार आहेस?
मी सायन्स स्ट्रीमला जाणार आहे, इंजिनिअरिंग करणार आहे मी पुढे जाऊन.
या प्रवासामध्ये शिक्षक असेल, आई वडील असेल, सगळ्यांचा हातभार कसा लागला?
शाळेतले शिक्षक, घरी आई बाबा आणि मी क्लास लावला होता प्रायव्हेट ट्युशन्स, सगळ्यांनी मला खूप हेल्प केली. माझे काही डाऊट्स असतील तर ते त्यांनी सॉल्व्ह करून दिले मला आणि मला हे यश मिळाले त्याच्यामागे त्या सगळ्यांचा पण तेवढाच मोठा हातभार आहे जेवढा माझा.
अनुष्का, विचार केला होतास का की शंभर पैकी शंभर टक्के मिळतील?
नाही, म्हणजे तेच मी आधी म्हणाले तसं चांगले मिळतील हे मला वाटलं होतं, बट शंभरपैकी शंभर हे एवढं मिळेल असं नव्हतं मला वाटलं. बट
ती मुवमेंट कशी होती जेव्हा की तुला कळलं की मला आता शंभर पैकी शंभर टक्के मार्क मिळाले, तो क्षण कसा होता?
मी मला विश्वासच बसला नाही. मी आईला दाखवला, आई हे बघ शंभर आहेत, माझेच आहेत का हे, असं मला झालं. सो.
नक्कीच खूप मेहनत केली या विद्यार्थ्यांनी आणि त्यांना आता भरभरून यश प्राप्त झालेले. तिचे आई वडील आपल्यासोबत जोडले. ताई, कसा आनंद होतोय? तुमच्या लेकीने ठाण्याचं नाव मोठं केलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये तिचं नाव आता मोठं होतंय, कसा आनंद होतोय?
हो, निश्चित खूप आई म्हणून खूप मला आनंद झालाय आणि तिच्या या यशाबद्दल खूप म्हणजे खूप छान वाटतंय. आणि अनुष्का आधीपासूनच सिन्सिअर आणि कन्सिस्टंटली आणि नियमितपणे अभ्यास करणारी असल्यामुळे आम्हाला चांगलं यश मिळेल वाटलं होतंच, पण शंभर मिळाले तर साहजिकच आम्ही खूप खुश होत आणि खूप छान वाटतंय.
खूप सारे पालक आहेत जे आपल्या विद्यार्थ्यांना जे बर्डन टाकत असतात की बाबा तू अभ्यास कर, अभ्यास कर, अशा पालकांना ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपण काय सांगू?
नाही, कधीही मुलांवर आपण प्रेशर तर लादता कामा नये, पण त्यांना एक सतत जाणीव असली पाहिजे की आपल्याला कुठे जायचंय, काहीतरी एक टार्गेट ठरवलेलं पाहिजे आणि ते मात्र त्यांनी अचीव्ह केलं पाहिजे आणि त्यासाठी आपण पेरेंट म्हणून त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. वेळ पडली तर ओरडलंही पाहिजे, पण त्यांना दडपण येता कामा नये कुठल्याही गोष्टीचं. अशा पद्धतीने केलं तर ॲज ए पेरेंट आणि चाइल्ड तर छान अभ्यास, हसत खेळत सगळ्या ऍक्टिव्हिटीज करत वर्षभरात छान अभ्यास करून यश मिळू शकतं.
काळे सर, कसा आनंद होतोय तुमच्या लेकीने तुमचं तुमच्या कुटुंबाचं नाव एवढं मोठं केलं?
नक्कीच, I think खूप आनंद झालेला आहे. I think जसं अनुष्का म्हणाले की शंभर टक्के जेव्हा मिळाले असं आम्हाला कळलं तेव्हा आम्ही दोन तीन वेळा व्हेरीफाय केलं आणि ते कन्फर्म केल्यानंतरच सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकदम हसू आणि I think जे काही वर्षभर अनुष्काने मेहनत केली आहे त्याचं चीज झालं असं कळत होतं. सो नक्कीच आनंद झाला मला.
नक्कीच सर्व स्तरात आपण बघू शकतो अनुष्का काळेचं स्वागत होतंय, अभिनंदन केलं जातं आणि समाजसेवक किरण नागती सर जे कायमच नौपाडा विभाग असेल, भास्कर कॉलनी विभाग असेल, या संपूर्ण परिसरामध्ये कार्यरत असतात आणि तेही या ठिकाणी अनुष्का काळे हिचं कौतुक करण्यासाठी आलेले आहेत.
यस, अभिनंदन, शुभेच्छा पुढच्या वाटचालीस.
आपण सरांशी संवाद साधणार आहोत. सर, खरं तर ठाण्याच्या शिरपेचात एक मानाचा तुरा या विद्यार्थ्यांनी रोवलेला, एक नाही तर तब्बल दोन विद्यार्थी शंभर टक्के गुण यांनी प्राप्त केलेले, कसा आनंद होतो सर?
आता दोघींचंही अभिनंदन, कौतुक आहेच. अनुष्का म्हणजे अर्थातच तुम्हाला माहिती आहे की ज्या नौपाड्यामध्ये आपण वेगवेगळ्या माध्यमातून काम करत असतो त्या नौपाड्याची आमची ती लेक आहे आणि अर्थात अगदीच शेजारी माझ्या राहत असल्यामुळे मला असं वाटतं की माझ्या मुलीने शंभरपैकी शंभर गुण मिळवले आणि ते फिलिंग मला असं वाटतं प्रत्येकाला इथे राहणाऱ्याला होत असेल, ठाणेकरांना होत असेल. तिचं सातत्य अर्थातच अभ्यासातलं असणार, त्याच्याशिवाय तर हे शक्य होतच नाही. कुटुंबीय तुम्ही बघितलं असेल तर खूप साधेपणानं राहणारे हे कुटुंबीय मी बघतो, त्यांना आजोबा येत असतात आपल्या स्वामी समर्थांच्या केंद्रात. त्याच्यामुळे मला असं वाटतं जी जिद्द, चिकाटी आणि या सगळ्या गोष्टी कुठेतरी तिच्यामध्ये दिसत आहेत, कारण ते रिझल्ट सांगतो. जसं म्हणतो ना आपण, काम बोलताय बॉस, तसं आहे ते काम. तिचं जे शिक्षणाचं होतं, जी मेहनत होती ती दिसली आणि प्रचंड प्राऊड फिलिंग मुवमेंट आहे. हे सोपं नाही आहे ना बॉस, शंभर पैकी शंभर म्हणजे बघा सत्तर, ऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, नव्याण्णव पर्यंत शंभर पैकी शंभर, त्याच्यामुळे तो आनंद आहेच. पुढील वाटचालीसाठी तिला शुभेच्छा देण्यासाठी खरं तर आम्ही आलेलो आहोत आणि स्वामींचा आशीर्वाद घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे स्वामींच्या केंद्रात तर तिला आम्ही गुरुवारी बोलवलेलंच आहे, पण स्वामींचा आशीर्वाद कायम संपूर्ण कुटुंबियांसोबत राहो आणि तो आशीर्वाद तिला येणाऱ्या दिवसामध्ये अनेक अशा प्रगतीपथावर नेहो आणि तो आलेख तसाच चढता राहो. मी मगाशी सुद्धा सांगितलं की वारंवार आम्हाला यावं लागलं तरी चालेल, पण ते अभिमानाचे क्षण आम्ही कायम अनुभवू आणि ही आमची लेक भविष्यात आणखीन मोठा इतिहास करेल. इतिहास तर केलेलाच आहे, येणारे अनेक टप्पे जे असतील तिच्या आयुष्यातले ते सगळे ऐतिहासिकच ठरतील.
अनुष्का, सगळ्यांकडनं कौतुक होत आहे, का कशा फिलिंग आहेत आणि दुसरी गोष्ट की तुझ्यासारखे अनेक विद्यार्थी आहेत, त्यांना काय सांगशील?
मला कौतुकामुळे तर खूप आनंद होतोय. खूप म्हणजे वेगळंच फिलिंग आहे हे, मी असं सांगू शकत नाही. फर्स्ट टाईम मी असं अनुभवते. आणि इतरांना काय सांगेन म्हणजे एक तर जे काही आहे ते आपल्या कष्टाचं आहे, त्यामुळे त्यांनी हॅपी राहायला पाहिजे आणि कन्सिस्टंटली जे काय आता पुढे करायचं आहे ते कन्सिस्टंटली करा, एवढंच. त्यांनी नक्की तुम्हाला पाहिजे ते अचीव्ह होईल.
मी संस्थेकडनं सुद्धा म्हणजे स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्र, अभिनय कट्टा, वाचक कट्टा आणि संपूर्ण टीमकडनं सुद्धा शुभेच्छा देतो. त्यानंतर शिवसेना नौपाडा विभागाच्या वतीने सुद्धा शुभेच्छा देतो. जिल्हा प्रमुखांशी नरेश म्हस्के साहेबांसोबत त्यांचा मला फोन आला होता, अरे किरण आपल्या इथल्या मुली आहेत या, म्हटलं हो हो. तर ते थोडे बाहेर आहेत, ते म्हणाले मला सुद्धा यायचं आहे, पण पक्षाच्या वतीने सुद्धा मी शुभेच्छा देतो आणि भविष्यातल्या वाटचालीसाठी पुन्हा एकदा स्वामींकडे प्रार्थना करतो की तिला असंच यश मिळत राहावं.
आजी, कसा आनंद होतोय नातींनी?
आनंद खूप खूप होतोय, कारण मुळात अनुष्का माझी नात आहे. तिच्या वाढीचे सगळे टप्पे मी अनुभवलेले आहेत आणि आज यशाचा एवढा चढता आलेख बघितल्यानंतर शब्दात सगळं सांगणं खरोखर कठीण आहे, पण तो आनंद अगदी मनापासून आहे. आणि आज ह्या क्षणी इथे असं काहीतरी सांगायला मिळणं, बोलायला मिळणं आणि एक प्राऊड मुमेंट अनुभवणं हा सुद्धा एक वेगळाच माझ्यासाठी क्षण आहे. आणि त्याबद्दल खरोखर म्हणजे शब्दात सांगता येणार नाही इतका मनस्वी आनंद आहे. किरण नाकती सरांनी सुद्धा खूप पुढाकार घेऊन म्हणजे बरंच आयोजन आत्ता केलं, त्यामुळे त्या यशाची थोडीशी झालर किनार आणखी वाढली आहे नक्कीच. आणि स्वामींचा आशीर्वादही नेहमीच आमच्या सर्वांच्या पाठीशी आहे. खूप आनंद आहे.
बाबा, तुमच्या नातींनी तुमचं नाव असेल, कुटुंबाचं नाव मोठं केलंय, कसा आनंद आहे?
खूप आनंद झाला मला की आमची नात आज शंभर टक्के पास झालेली आहे. मला खूप प्राऊड वाटतं सर.
नक्कीच ठाणेकर विद्यार्थ्यांनी आपण बघितलं की शंभर पैकी शंभर टक्के मार्क मिळवले आणि अनुष्का काळे ही दुसरी विद्यार्थिनी ठाण्यातून ठरली आहे आणि या विद्यार्थ्यांनी ठाण्याच्या शिरपेचात एक मानाचा तुरा रोवला आहे. ठाण्यातील अशा अपडेट मिळवण्यासाठी आता ठाणे लाईव्हला फॉलो करा. नमस्कार.